हॅलो नमस्कार. तर हे बघा, मी तेल गरम करत ठेवले आहे. आता दहा वाजत आलेत. तर मी पहिलं लोणच्याची रेसिपी टाकणार आहे आज आंब्याचं. तर काल मी आंब्याचे कैऱ्या आणल्या, चांगल्या हिरव्या होत्या लोणच्याच्या, तिथूनच कटिंग वगैरे नंबर लावून आणल्या करून. तर आता हे बघा, मी तेल गरम ठेवलं करत. ते हे बघा, मी तेल ठेवले लोणच्याला गरम करत. आणि हे आता मी रेसिपी दाखवणार आहे, तर त्याची तयारी केली. हे बघा, कैऱ्या मी रात्रभर हळद मीठ लावून ठेवल्या होत्या. तर आता ह्याचं मी पाणी काढून घेणार आहे आणि मग मी आंब्याचं हा सगळा मसाला भाजून दळून. तर ही रेसिपी तुम्हाला जर बघायची असली तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता, रंजना मावशी म्हणून, रंजना किचन. तर आता हे बघा, तर मी तर हे अशी मी तयारी केली सगळी. आता मी ही तर तुम्हाला पण मी ही रेसिपी ह्याच्यामध्ये दाखवील झाल्यावर, तर तुम्ही नक्की बघा. कारण लोणचं खूप छान मी माझ्या म्हणजे गावाकडच्या पद्धतीत आणि जसं माझ्या आईने जसं ज्या प्रकारे शिकवले त्या प्रकारेच मी करणार आहे, ह्यात नवीन काही नाही आणि साध्या सोप्या ह्याच्यात. आणि हे एक वर्ष दीड वर्ष आरामशीर टिकतं आणि खायला बी छान लागतं. तर तुम्ही हे नक्की बघू शकता. हे बघा, आता हे लोणच्याची रेसिपी झाली. बघा किती टाईम गेला माझा, इतका उशीर लागतो एक रेसिपी करायला. तर तुम्ही ही लोणच्याची रेसिपी माझी माझ्या चॅनलवर बघू शकता. हे बघा, आत्ताच रेडी झाल्या, अजून बरण्या मला कपड्यांनी बांधून ठेवायच्यात. ते बघा, मी तुम्हाला दाखवते. ते हे बघा, मी ह्याच्यात अर्धा ह्याच्यात अर्धा टाकले, बघू शकता. तर हे एक किलोचं आहे, मी ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये केले दोन्हीकडं थोडं थोडं. तर आता मी हे कपडा बांधून याला छानपैकी हा मोकळ्या हवे ठिकाणी ठेवणार आहे, म्हणजे किचन वाट्याखाली वगैरे नाही ठेवायचं. तर आता ह्याला मुरायला सात आठ दिवस तरी लागतात. मग हे लोणचं एवढं येते पार इथपर्यंत येतं बघा कैऱ्यांचं मुरलं की, आणि एक तेल वरती येतं. तर हे खूप छान लागतं खायला. आता तुम्ही ह्याच्यामध्ये मी तेल टाकताना तुम्हाला दाखवेल परत, गरम करून उकळून थंड करून टाकायचं, म्हणजे याचा खार पण वाढतो आणि तेल पण आपल्याला त्याच्यावर घ्यायला येतं. हे बघा, तर तुम्हाला ही रेसिपी माझी चॅनलवर माझ्या तुम्ही बघू शकता. ते बघा, आता मी पसारा येत सगळा पडला आहे, आता उरकते. तर तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी बघितल्यावर आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.